नमस्कार, मी रीना ठाकूर. kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. चला तर मग जाणून घेऊया sindhudurg जिल्हासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं.
तमिळनाडू येथील एक तरुण बेवारस स्थितीमध्ये kankavli रेल्वे स्टेशन नजीक आढळला. याबाबत जीवन आनंद संस्थेचे संस्थापक व अध्यक्ष संदीप परब यांच्या सविता आश्रमाने देवासारखी धाव घेत त्याच्या पुनर्वसनासाठी सविता आश्रमात त्याला मायेचा आधार देत दाखल केले. तळेखोल उपस रस्त्यावर एका अस्वलाचे दर्शन झाले. मंगळवारी रात्री गोव्यावरून उपस येथे घरी परतत असताना उपस येथील मळी कुटुंबियांना या अस्वलाचे दर्शन झाले. या अस्वलाची छबी त्यांनी आपल्या मोबाईलमध्ये टिपली आहे. दानोली देवसू पारपोली या सुमारे 5 किलोमीटरच्या रस्त्याचे सुरू असलेले काम निकृष्ट दर्जाचे झाले. याकडे सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकारी वर्गानेही दुर्लक्ष केले असून याचा फटका या 3 गावातील वाहनचालकांना बसणार आहे. वेंगुर्ले पोलीस ठाणेमार्फत अंमली पदार्थ विरोधी जनजागृती करण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज पोलिसांच्या वाहनाचा अंमली पदार्थ विरोधी जनजागृती रथ तयार करून तो तालुक्यात जनजागृतीसाठी फिरवण्यात येणार आहे. या रथाचा शुभारंभ पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. kankavli पर्यटन महोत्सवाचे उद्या दिमाखात उद्घाटन होणार आहे. 11 जानेवारी ते 14 जानेवारी या कालावधीत होत असलेल्या या पर्यटन महोत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात पोहोचली आहे. उद्या रात्री 9 वाजता उद्घाटन sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण, आमदार नितेश राणे, माजी आमदार प्रमोद जठार, भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, उपाध्यक्ष अतुल काळसेकर, संदेश उर्फ गोट्या सावंत यांच्या उपस्थितीत होणार आहे.
याबरोबरच kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.